महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
बँकेमध्ये पैसे भरायला गेलेल्या ग्राहकाचे पैसे चोरणाऱ्या आरोपीला अवघ्या काही तासातच पोलिसांनी केली अटक. लातूर येथील एका बँकेमध्ये पैसे भरण्यासाठी गेलेल्या ग्राहकाचे स्लिप भरत असताना बाजूला ठेवलेले नव्वद हजार रुपयाची रोख रक्कम कोणीतरी अज्ञात चोरट्यानं नजर चुकवून चोरून घेऊन गेल्याची घटना घडली होती. त्यामुळे पोलीस ठाणे गांधी चौक येथे अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल होताच पोलीस ठाणे गांधी चौक येथील पोलीस अधिकारी व अंमलदारांना तात्काळ आरोपींचा शोध घेण्याबाबत सूचना पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण, उपविभागीय पोलीस अधिकारी समीर सिंह साहेब यांनी केला. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सुनील रेजितवाड यांच्या नेतृत्वात पथकानं तात्काळ कारवाई करत सदर अनोळखी चोरट्याचा शोध घेऊन काही तासातच ताब्यात घेतलाय. त्याच्याकडे विचारपूस केली असता त्यानं त्याचं नाव मनोज भाऊसाहेब वाघमारे, राहणार म्हाडा कॉलनी, लातूर असं असल्याचं सांगितलं. त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगानं विचारपूस करता त्यानं गुन्हा केल्याचं कबूल केलंय व चोरी केलेल्या फिर्यादीची रोख रक्कम नव्वद हजार रुपये आरोपीकडून हस्तगत करण्यात आली. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस अंमलदार अनिल कज्जेवाड करत आहेत.